नमस्कार, Shri Swami Samarth. जीवनात यश, पैसा, प्रसिद्धी सगळं मिळेल. हळदीचे हे सोपे उपाय नक्की करून पहा. हळदीचा वापर स्वयंपाकघरात तसेच धार्मिक कार्यात केला जातो. याशिवाय हे औषधी गुणधर्माने परिपूर्ण आहे. यासोबत हळदीचे काही उपाय तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर करू शकतात. ज्योतिषशास्त्रानुसार हळदीचा संबंध भगवान बृहस्पतीशी आहे. हळदीचा संबंधित काही उपाय केल्यास समस्यापासून आराम मिळतो, नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि हळदीशी संबंधित काही उपाय केल्याने जीवनात यश मिळते. चला तर जाणून घेऊया हळदीचे दहा प्रभावी आणि खात्रीशीर उपाय. हळदीचे दहा उपायावर गुरु बृहस्पती आणि भगवान विष्णू यांना प्रसन्न करण्यासाठी गुरुवारी हळदीचे दान करावे. यामुळे बृहस्पती मजबूत होतो आणि आरोग्याशी संबंधित समस्या दूर होतात. असे मानले जाते की जर घराच्या भिंतीवर हळदीच्या रेषा काढली तर ती नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करण्यापासून रोखते. आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद किंवा पावडर टाकल्याने शारीरिक आणि मानसिक शुद्धता प्राप्त होते. हा उपाय केल्यास करिअरमध्ये यश मिळते. लग्नात काही कारणास्तव उशीर होत असेल तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या मागे हळदीचा गठ्ठा लपवून ठेवावा. त्यामुळे लवकरच लग्नाची शक्यता निर्माण होते. कोणत्याही शुभ कार्यात यश मिळवण्यासाठी श्री गणेशाला हळदीचा तिलक लावा आणि नंतर बोटावर उरलेल्या हळदीने कपाळावर तिलक लावा आणि घराबाहेर पडा. यामुळे कामात यश आणि शुभ लाभ मिळेल. नियमित पूजेमध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या मूर्ती समोर चिमूटभर हळदी हळद अर्पण करा. यामुळे वैवाहिक जीवनात गोडवा येतो आणि इच्छित जीवनसाथी मिळतो. यासोबत वैवाहिक जीवनात अडथळे दूर होतात. जर तुमचे पैसे जास्त दिवस अडकले असतील तर तांदळाच्या तांदळाला हळदीने रंग द्या आणि लाल कपड्यात बांधून पर्समध्ये ठेवा. हा उपाय केल्यास अडकलेले पैसे लवकर परत मिळतात. बुधवारी आणि गुरुवारी गणपतीला हळदीची माळ अर्पण करा. यामुळे कामातील अडथळे दूर होतात आणि हळदीला गोळा लाल कपड्यात बांधून तिजोरीमध्ये ठेवून त्याची पूजा केल्यास देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि तिजोरी नेहमी धनाने भरलेली अस राहते. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.